हाथरसमध्ये एक घटना घडते. एक बाबा सत्संगाचा कार्यक्रम घेत असतो आणि या सत्संग कार्यक्रमाच्या समारोपाच्या वेळी अचानक चेंगराचेंगरी होते आणि या चेंगराचेंगरीमध्ये तब्बल 27 जणांचा मृत्यू होतो. आता हा व्हिडिओ तुम्ही बघेपर्यंत हा आकडा कदाचित वाढलेलाही असू शकतो, परंतु आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 25 महिला, मुले, त्यासोबतच 2 पुरुषांचा समावेश मृतांमध्ये आहे असं उपलब्ध माहितीनुसार समजतंय. चला तर जाणून घेऊया काय आहे हा संपूर्ण विषय, कोण आहे हा भोले बाबा आणि काय आहे याची पार्श्वभूमी आणि एकंदरीत तिथे नक्की घडलंय काय. मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एक छोटंसं आवाहन, व्हिडिओच्या ओघामध्ये सबस्क्राईबचं बटन प्रेस करायला आपण विसरून जाल, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यातील सिकंदरराव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक भोले बाबा सत्संगाचा कार्यक्रम घेतात. या सत्संगाच्या कार्यक्रमाच्या समारोपाच्या दिवशी अचानक चेंगराचेंगरी होण्यास सुरुवात होते आणि यामध्ये चेंगराचेंगरीमध्ये तब्बल 25 जणांचा मृत्यू होतो. आता यामध्ये महिला, लहान मुलं आणि पुरुषांचा समावेश असतो असं एटी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे आपल्याला समजतं. परंतु ह्या चेंगराचेंगरी होण्यामागे नक्की कारण तरी काय आहे, हा सत्संगाचा कार्यक्रम नक्की घेतला कोणी होता आणि कोण आहे हे भोले बाबा, यांची पार्श्वभूमी सुद्धा काय आहे, सर्वप्रथम जाणून घेऊया कोण आहेत हे नक्की भोले बाबा. हे भोले बाबा अगोदर पोलीस यंत्रणेमध्ये गुप्तचर विभागामध्ये काम करत होते आणि गुप्तचर विभागामध्ये काम करत असताना अचानक जनतेची सेवा करण्याचं या बाबाला सुचतं आणि हे बाबा आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन जनतेची सेवा करण्यासाठी बाबाचं रूप धारण करतात आणि आपल्या पत्नी समवेत हे सत्संगाचे कार्यक्रम घेण्यास सुरुवात करतात. आपल्या सत्संगाच्या कार्यक्रमामुळे, त्यांनी केलेल्या उपदेशामुळे आपल्या जागेपासून तर संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये या बाबाची प्रसिद्धी उत्तरोत्तर वाढत जाते आणि या बाबाच्या सत्संगाच्या कार्यक्रमाला 50 भाविकांपासून सुरुवात होऊन तब्बल 50,000 ते 1 लाखांपर्यंत भाविक यायला सुरुवात करतात. आता सर्वप्रथम हे बाबा विवादात कधी अडकले तर ते कोविडच्या काळामध्ये, जेव्हा जमावबंदीचा कायदा लागू झालेला होता, जेव्हा गटागटाने लोकांना एका ठिकाणी जमण्यास बंदी केलेली होती, अशा काळामध्ये बाबाने सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केला. आता या कार्यक्रमाला आपले फक्त 50 श्रद्धाळू भाविक येणार असल्याची माहिती बाबाने यंत्रणेला सांगितली आणि याच सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये 50च्या ऐवजी तब्बल 50,000ची गर्दी या सत्संगाला झाली आणि तिथूनच ह्या बाबा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकला. परंतु इथे बघण्यासारखी एक गोष्ट आहे, कोविडच्या काळातही सुद्धा फक्त बाबाच्या सत्संगाला येण्याचा मोह जनतेला आवरला नाही आणि तब्बल 50,000 भाविक श्रद्धाळू या बाबाच्या सत्संगाला पोहोचले आणि तसाच काहीसा प्रकार सध्या हाथरसमध्ये घडलाय. गेल्या 6 दिवसांपासून बाबाची सुरू असलेल्या सत्संगाचा समारोपाचा कार्यक्रम आज हाथरसमध्ये आयोजित केला गेलेला होता. या समारोपाच्या कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येने गर्दी जमा झालेली होती. खरं तर ही घटना होण्यामागे जबाबदार कोण आहेत तर यासाठी महत्त्वाच्या 2 गोष्टी आहेत.
सर्वप्रथम म्हणजेच बाबाने ज्या ठिकाणी सत्संग आयोजित केलेली होती त्या ठिकाणी पुरेशी आसन व्यवस्था किंवा पुरेशी यंत्रणा सज्ज करण्यात आलेली नव्हती. म्हणजेच बाबाला अपेक्षित असलेल्या श्रद्धाळूंची आसन व्यवस्था इथे सुनियोजित पद्धतीने करण्यात आलेली नव्हती. म्हणजे भाविकांनी एंट्री कुठून करावी, भाविकांनी एक्झिट कुठून करावी, बसावं कुठं आणि कार्यक्रम झाल्यानंतर सुरक्षितपणे आपापल्या घरी जावं कसं, एकंदरीत ह्या गोष्टींचा किंवा नियोजनाचा अभाव आपल्याला या कार्यक्रमामध्ये बघायला मिळाला. या सत्संगाचा कार्यक्रम झाल्यानंतर अचानकपणे गर्दी उसळली आणि या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होण्यास सुरुवात झाली आणि यामध्ये दुसरा घटक कारणीभूत ठरला तो म्हणजेच स्वतः या सत्संगाच्या कार्यक्रमाला येणारे श्रद्धाळू. खरं तर आपण एखाद्या बाबाच्या सत्संगाला जातोय, आपण श्रद्धेपोटी तिथे जातोय, त्यामुळे सत्संग विवेक बुद्धीचा वापर करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. भक्ती एका ठिकाणी असते, परंतु आपण मृतांचा जर आकडा बघितला तर यामध्ये महिला आणि लहान मुलांचा जास्त समावेश आहे. असं म्हणतात की महिला वर्ग हा जास्त श्रद्धाळू असतो, हा जास्त पूजापाठ अर्चना करत असतो, परंतु या गोष्टींच्या मागे धावत असताना वास्तविकतेचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर सत्संगाच्या ठिकाणी गर्दी नसणार का किंवा सत्संगाच्या ठिकाणी किती गर्दी असणार याची कल्पना महिला वर्गाला नक्कीच होती, परंतु तिथे जाण्याचा मोह त्यांना आवरता आला नाही. चेंगराचेंगरीमध्ये मरण पावलेल्या सगळ्या डेड बॉडीज ह्या एटा रुग्णालयामध्ये आता दाखल करण्यात आल्या. या एटा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमेश त्रिपाठी यांनी पुढील माहिती दिली आहे. डॉक्टर उमेश त्रिपाठी यांनी दिलेल्या माहितीनुसार या संपूर्ण मृतांचं शवविच्छेदन करण्यात येणार आहे. आता हा विषय सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. मृत्यू झालेल्या भाविकांचं नक्की शवविच्छेदन करण्याची तरी काय गरज आहे? परंतु हे सगळं ज्या कारणामुळे झालं, हे सगळं ज्या बाबामुळे झालं, ज्या बाबाने हा सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, गेल्या 6 दिवसांपासून जो बाबा इथे प्रवचन देत होता, आता नेमकं त्याच बाबाने या संपूर्ण प्रकरणामधून काढता पाय घेतलेला आहे. भाविक ज्या बाबासाठी श्रद्धेपोटी इथे आलेले होते, गर्दीमध्ये चेंगराचेंगरीमध्ये ज्यांनी आपला प्राण गमावला, खरं तर त्याच बाबाने या सर्व घटनेमधून आपला काढता पाय घेतला. या बाबाने स्वतःला वाचवण्यासाठी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की जितकी गर्दी, जितकी अपेक्षित गर्दी मी प्रशासनाला सांगितली होती त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त भाविक माझ्या सत्संगाला आले, यामध्ये माझी काहीही चूक नाहीये, कारण या गोष्टीची कुठलीही पूर्वकल्पना मला नव्हती. यावरूनच समजून येत आहे की या सर्व श्रद्धाळू भाविकांना नाहक आपला जीव गमवावा लागलाय. तर मित्रांनो, तुम्हीही अशा गर्दीच्या ठिकाणी जर जात असाल तर संपूर्ण पूर्व नियोजन करून जा, स्वतःची काळजी घ्या आणि बघत राहा गोष्ट छोटी डोंगरा एवढी. धन्यवाद.